रूट कनाल ट्रीटमेंट बद्दलचे गैरसमज. रूट कनाल साधारणतः वेदनादायी असतं. जेव्हा लोकांना रूट कनाल ट्रीटमेंटची गरज आहे असं सांगितलं जातं तेव्हा ते वेदनांचा विचार करतात. खरं तर त्यांना दाताला झालेल्या जंतुसंसर्गामुळे वेदना होतात, रूट कनाल ट्रीटमेंटमुळे नाही. रूट कनाल ट्रीटमेंट वेदना शमवण्यासाठी केली जाते. दातांच्या नसा काढल्या जातात, ज्यामुळे माझा दात कधीच दुखणार नाही. बऱ्याच लोकांना असं वाटतं की एकदा रूट कनाल ट्रीटमेंट करून घेतली की त्यांना त्या दातामध्ये कधीही वेदना होणार नाही, पण हे चुकीचं आहे. यापुढे दात उष्ण, थंड पदार्थ किंवा पेय यामुळे संवेदनशील होणार नाही. पण ट्रीटमेंट नंतर काही दिवसांसाठी दाताभोवती सूज येऊ शकते. जर असं तुमच्या बाबतीत घडलं तर तुमचे डेंटिस्ट तुम्हाला सूज प्रतिबंधक औषधे लिहून देतील. जर काही काळानंतर मला दात काढूनच टाकावा लागणार आहे तर रूट कनाल ट्रीटमेंट करून घेण्याचा त्रास तरी कशाला घ्या. ट्रीटमेंट केलेल्या दाताला काही काळानंतर काढावे लागेल असं गृहीत धरणं चुकीचं आहे. खरं तर बऱ्याचशा रूट कनाल ट्रीटमेंट्स या यशस्वी होतात आणि परिणामी तुमचा दात वाचवला जातो. मला काही वेदना जाणवत नाहीयेत, त्यामुळे मला रूट कनाल ट्रीटमेंटची खरंच काही गरज नाहीये. बऱ्याचशा दातांमध्ये ज्यांना रूट कनालची गरज आहे वेदना होत नाहीत, पण याचा अर्थ दात ठीक आहे असा नाही. तुमच्या डेंटिस्टकडे तुमच्या दातातील पल्प खराब किंवा त्याला जंतुसंसर्ग झालाय का हे तपासण्यासाठीचे मार्ग असतात. जर तसं असेल तर दात दुखत नसतानाही तुम्हाला रूट कनाल ट्रीटमेंटची आवश्यकता आहे. जर तुम्हाला तुमच्या खराब दाताच्या आसपास काहीतरी पुटकुळीसारखं दिसल्यास किंवा फोडासारखं दिसल्यास तुमच्या डेंटिस्टला भेटा. या पुटकुळीला सायनस ट्रॅक म्हटलं जातं, जो एक प्रकारचा बोगदा असतो ज्यातून संसर्गातला पू वाहून जातो. हे येत जात असतं. या संसर्गावर इलाज करायलाच हवा आणि म्हणूनच दाताला रूट कनाल थेरपीची गरज असू शकते. उपाय न केल्याने जवळच्या स्नायूंना इजा पोहोचू शकते. रूट कॅनॉलचा अर्थ माझ्या दातांची मुळं आहेत ती किंवा माझा पूर्ण दातच काढला जातो. रूट कनाल ट्रीटमेंटचा मूळ उद्देश दात वाचवणे हा असून तो काढणे नाही. तुमचे दात किंवा त्याचे मूळ काढले जात नाही. वाहिन्या म्हणजेच कॅनॉल्स स्वच्छ केले जातात आणि आतून त्यांना आकार दिला जातो. एकदा रूट कनाल केल्यानंतर बराच काळ मला डेंटिस्टकडे जावं लागणार नाही. एकदा रूट कनाल ट्रीटमेंट करून घेतल्यानंतर तुम्हाला दात भरून घेणे किंवा दातावर क्राऊन लावून घेण्यासाठी काही वेळा डॉक्टरांकडे जावं लागेल. पल्प काढून टाकल्यानंतर वापरल्या गेलेल्या फिलिंगमुळे दाताच्या मुळाला संसर्गापासून सुरक्षा मिळती है.